नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत महागाव तालुक्यातील अबोंडा या गावी. माननीय Bachhukadu यांनी सात तारखेपासून पदयात्रा काढलेली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा असा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे हा सवाल Bachhukadu यांनी सरकारला केला आणि हा सातबारा कोरा करण्यासाठी Bachhukadu यांनी बाबळ येथून चिलगव्हाणपर्यंत पदयात्रा काढलेली आहे आणि या पदयात्रेचा समारोप आज येथे अबोंडा येथे होणार आहे. आणि यासाठी संपूर्णतः येथे शेतकरी, कास्तकार, विविध घटकातील लोक उपस्थित झालेले आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही संपूर्ण गर्दी येथे जमलेली आहे आणि संपूर्ण घटकातील शेतकरी असो, महिला असो, संपूर्ण जनता आणि लोक येथे उपस्थित झाले आहे. माझ्यासोबतही काही येथे शेतकरी, कास्तकार उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, कुठून आला आपण?
मी अचलपूर मतदारसंघातून आलो आहे.
तर पदयात्रेला आपण कधीपासून जुळला?
मी सात तारखेपासून, पहिल्या दिवसापासून आम्ही पदयात्रेला जुळलेलो आहे.
पहिल्या दिवसापासूनच आहात?
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्म जन्मभूमीपासून तर स्वर्गवासी करपे यांच्या जन्म रणभूमीपर्यंत ही पदयात्रा होती. खरं ह्या पदयात्रेचं उद्दिष्ट काय? पदयात्रा काढणार कशासाठी काढली? ज्या ह्या प्रमुख मागण्या आहेत, ह्या मागण्या ह्या शेतकऱ्याच्या हिताच्या आहेत आणि हे स्वतः शेतकऱ्यांना समजून नाही राहिलं. मी म्हणतो घराघरातून जर एक एक शेतकरी निघाला महाराष्ट्रातला, तर मुंबईच्या वाट्यानं निघाला तर मधातच सरकारला कर्जमाफीची दखल घ्यायला लागते. बच्चूभाऊच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्या मागण्या कशासाठी आहे हो? शेतकरी आज आपला राब राब करतो, कापूस पिकवतो. एक क्विंटल कापसाची किंमत सहा हजार सात हजार आहे आणि तुम्ही दुकानात एक नुसतं फ्रॉक घ्यायला जाल, लहान बाळाचा कपडे घ्यायला जाल तर तीन हजार रुपयाचा मोजा लागते. एवढी मोठी खंत का बारा महिने पीक काढून आपल्याला पाच सहा हजार मिळते आणि एका झटक्यात तीन हजार रुपये खर्च करावा लागते. विशेष म्हणजे ह्या मागण्या आजच्याच नाही, बच्चूभाऊ गेल्या वीस वर्षापासून शेतकरी, शेतमजूर, अपंग, विधवा यांच्यासाठी अहोरात्र धडपडत आहे. हेच नाही का, आमदार असताना, मंत्री असताना सुद्धा त्यांनी बरेचसे उपोषण केले. मागं सात दिवसा पंधरा वीस दिवसा अगोदर ज्या मागण्या होत्या,
आपण जसं सांगितलं की आपण बच्चू भाऊ कडूंच्या या पदयात्रेत सुरुवातीपासूनच सामील झालेले आहात, बाबळ येथून येत आहात, तर कसा अनुभव आहे आपला, त्याविषयी सांगा ना, आपली भावना काय?
माझी भावना हीच आहे, शेतकऱ्यांनी,
लोकांचा पदोपदी कसा प्रतिसाद मिळाला या पदयात्रेला, याविषयी सांगा.
लोकांनी स्वतःहून शेतकऱ्यांसाठी जागोजागी असे स्टॉल लावून वर्गणी करून या पदयात्रेतून लोकांना, शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था करून दिली, त्यांची राहण्याची व्यवस्था करून दिली. प्रतिसाद चांगल्यापैकी मिळत आहे. आणि मी एक विषय सांगतो, का ह्या सरकारला मागे सरकार होती, अभ्यास करायचा होता यायला कर्ज माफ करत असताना. आता यानं समिती गठीत केली. पण एक मुद्दा एवढा मोठा आहे हो, अमरावती महानगरपालिकेले पस्तीस कोटीची टावर आहे. त्या टावरचा महसूल केंद्र सरकारनं माफ केला, कोणताही समिती स्थापन नाही केली आणि कोणताही कोणाची बैठक नाही घेतली. हा अदानी अंबानीचं हे पूर्ण योग्यपणे करतो, पण हा.
एकूणच शेतकऱ्यांना मागावं लागतं, आपल्या मागण्यासाठी झटावं लागतं, संघर्ष करावा लागतं, असं यांच्या बोलण्यातून आपल्याला प्रतिबिंबित झालेलं आहे. आणखीही काही लोक आपल्या सोबत आहे. हो, कुठून आला आपण?
माहूर तालुक्यातील हरडप इथून आलो.
काय नाव आपलं?
प्रल्हाद चव्हाण. मी एक शेतकरी आहे आणि बच्चू भाऊच्या सातबारा कोरा करा या रॅलीसाठी मी मुद्दामून आलो.
बरं, पाबळ येथून निघालेली ही पदयात्रा आता आंबोडा येथे याचा समारोपीय कार्यक्रम होणार आहे, समारोपीय सभा होणार आहे. चिलगावपर्यंत ही यात्रा चालली, तर आपण या यात्रेमध्ये कधी सामील झाला याविषयी सांगा.
नाही, माझं गाव माहूर तालुका इथून जवळ असल्यामुळे मी आजच आलेला आहे, परंतु मी सात तारखेपासून दररोज बघतोय बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे ही महत्वाची मागणी घेऊन ते आंदोलन केले आहे. आणि पैदल जे निघतं, एवढा मोठा माणूस असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती पैदल आहे सात दिवस चालतो, हा मोठी विषय आहे. महत्वाचं म्हणजे कसं आहे, एकीकडे शासनाने सांगितलं की आमच्या सरकार आल्याच्या नंतर सातबारा कोरा करू हा त्यांनी विश्वास दिला होता, परंतु हा सरकार एकदम अविश्वासी सरकार आहे, घातकी सरकार आहे. त्यांच्या नावामध्ये फडणवीस आहे याचा अर्थच फसवणीस आहे. शेतकऱ्यांना अनेक वेळा त्यांनी फसवलेला आहे. मोदी सरकार जरी केंद्रामध्ये असलं त्यांनी सांगितले की पंधरा लाख रुपये देऊ, दोन कोटी रोजगार देऊ, शेतकऱ्यांचे आजचे दिन आणू, शेतकऱ्यांच्या उत्पन्न दुप्पट करू, परंतु याच्यामध्ये काहीच झाले नाही. दुप्पट झालेलं आहे फक्त अदानी अंबानी. शेतकऱ्यांचं काहीच भलं झालं नाही, शेतीमालाला भाव मिळालेला नाही, शेती शेतीसाठी लागणाऱ्या सर्व साधनाचे भाव तीन पट चार पट वाढलेले आहे. परंतु गेली दहा वर्षापासून कापसाचे भाव सात हजाराच्या जवळपास आहे, सोयाबीन चार हजारावर आलेला आहे, हरभरा आमचा पाच हजाराच्या वर विकला जात नाही. पण एकीकडे खताचे भाव अफाट वाढलेले आहे. गेल्या वर्षी दोन वीस वीस झिरो तेरा सारखं खत एक हजार पन्नास असलेला आज तेराशे पन्नास झालेला आहे. एका वर्षात तीनशे तीनशे रुपये एका पोत्यावरती खताचे भाव वाढतात, पण ते आमच्या मालाला भाव घेत नाही. शेतकऱ्यांच्या दुहेरी लूट असतं, माल घ्यायला गेलं तरी हमाली आमच्याकडनं घेतं, माल विकायला गेलं तरी हमाली आम्हालाच द्यावं लागतं. म्हणजे शेतकऱ्यांचं सर्व हे का एकीकडे बळीराजाचा देश म्हणतो हा शेतकरी, हा बळीराजा म्हणतो, पण फक्त बळीचा हा बळी देण्यासाठी हा शेतकरी जन्माला आलेला का, हा मोठी बाब आहे. बच्चू भाऊ या.
एकूणच शेतकऱ्यांकडून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्याकडून अपेक्षा असते, परंतु शेतकरीचे येथे शेतकरीच हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची मागणी सरकार दरबारी मान्य होताना दिसत नाही. यांच्या या बोलण्यातून यांचा संताप आपल्याला दिसून येत आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, आंबोडा, महागाव, यवतमाळ.